विजय कुमारजी गावित साहेब उमेदवारी करतायत, त्यामुळे आजची रॅली फार महत्त्वाची होती. म्हणून आजच्या या कार्यक्रमाला आपले पंचायत समिती सदस्य माजी माझे मित्र आदरणीय बनी बनीबाबा, ग्रामपंचायत सरपंच गोटूभाऊ, ग्रामपंचायत सदस्य किशोरभाऊ आणि ग्रामपंचायत सर्व पदाधिकारी आणि माझ्या महिला भगिनी, इंगडी सरपंच, काकर्दा सरपंच, तोरखेडा परिसरातील सगळे उपस्थित माझे भाजपाचे कार्यकर्ते भगिनींनो, माझ्या सगळ्यांना एक विनंती आहे की आपल्या हिनाताई असताना सगळ्यांना गॅस पुरवले, मान्य आहे सगळ्यांना? त्याच पद्धतीने केंद्राच्या योजनेमधून सगळ्या महिलांना घर संसारसाठी भांडे वाटप केले, भेटले. त्याच पद्धतीने कामगार लोकांना त्यांना देखील पेट्या वाटल्याच, मान्य आहे. तर त्या उद्देशाने आपल्याला येणाऱ्या वीस तारखेला येणाऱ्या वीस तारखेला कोणी कुठं न जाता आपल्या जवळची बहीण असेल, भाऊ असेल, नात्यामध्ये कोणी असो, त्याला सांगायचंय की वीस तारखेला सगळ्यांनी तीन नंबरचं बटन आहे, कुठेच बघायचं नाही, तीन नंबरचं बटन बघायचं आणि कमळाच्या चिन्हावरती विजय कुमार गावित साहेबांचा फोटो आहे, त्या ठिकाणी मतदान करायचे. एवढी मी सगळ्यांना हात जोडून पाया पडून विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि बघा महिला भगिनी महिला भगिनींनो, लाडक्या बहिणींनो, आता महाराष्ट्र शासनाने आपल्याला पंधराशे रुपये दिले, पण आता प्रत्येकाला एकवीसशे रुपये होते. भाजप सरकार बंद कर, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये मिळतील, एकवीसशे रुपये. आपल्या या लाडक्या बहिणींना लखपती बनवायचंय असं आदरणीय आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केली आहे. लखपती बनवायचे, कोणाचं ऐकायचं नाही, कोणाचं खायचं नाही, फक्त कमळ म्हणजे कमळ. विजय कुमार गावित साहेब तुम आगे बढ़ो, गावित साहेब तुम आगे बढ़ो. वाटीमा चिवडा, वाटीमा चिवडा. शाबास. सगळ्यांना माझा नमस्कार. वीस तारखेला सगळ्यांनी द्यायला.